लपा आणि शोधा हा खेळ कसा आयोजित करावा ते बघूया. हा खेळ मैदानावर आयोजित करावा. खेळ पुढीलप्रमाणे आयोजित करावा. आठ ते दहा मुलांचा एक याप्रमाणे मुलांचे गट करावे. प्रत्येक गटाला एकामेकांचे हात धरून उभे राहण्यास सांगावे. मुलांना डोळे बंद करण्यास सांगावे. गटातील एका मुलाला डोळे उघडून दुसरीकडे जाऊन लपण्यास सांगावे. मुले शाळेच्या परिसरात सुरक्षित ठिकाणी लपतील याची खात्री करावी. आता गटातील मुलांना डोळे उघडण्यास सांगावे आणि लपलेल्या मुलाला शोधण्यास सांगावे. गटातील सर्व मुलांना एकामेकांचे हात न सोडता लपलेल्या मुलाला शोधायचे आहे. लपलेले मूल सापडेल तेव्हा त्याला परत गटात समाविष्ट करून घ्यायचे आहे. गटाने परत सुरुवातीच्या ठिकाणावर येऊन थांबावे. आता दुसऱ्या फेरीसाठी वेगळ्या मुलाला लपण्यास पाठवावे. या प्रकारे खेळ पुन्हा सुरू ठेवावा.